समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचे न्यूज चॅनल क्रांती न्यूज संपादक शशिकांत राजवंत पलूस तालुक्यातील किर्लोस्करवाडी येथे उड्डाण पूल आणि भुयारी पुलाची कामे चुकीच्या पद्धतीने झाली आहेत याचा भविष्य काळात सर्वांना त्रास होणार आहे यामुळे अनेक अपघात होऊन अनेक नागरिकांचा मृत्यू होण्याची शक्यता आहे महारेलने चुकीच्या पद्धतीने ही कामे केली असून एम आर आय डी सीच्या सर्व कामांची चौकशी व्हावी व दोषी असणाऱ्या सर्व अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावर कारवाई होऊन झालेल्या खर्चाची भरपाई त्यांच्याकडूनच वसूल करून घ्यावी यासह इतर मागण्यांकरता सामाजिक कार्यकर्ते ज्येष्ठ पत्रकार अख्तर पिरचादे यांनी किर्लोस्कर रेल्वे स्थानकावर बेमुदत ठिया आंदोलन सुरू केले आहे शनिवारी या आंदोलनाचा सतरावा दिवस होता आंदोलनाच्या ठिकाणी सांगलीचे सुप्रसिद्ध नेत्रतज्ञ डॉ दिलीप पटवर्धन यांनी भेट दिली मागण्या समजावून घेतल्या किर्लोस्करवाडी स्टेशनकडे रेल्वे प्रशासनाचे दुर्लक्ष झाल्याचेही त्यांनी मान्य केले यावेळी माजी सरपंच जयसिंग नावडकर भानुदास माने महेश कोरे श्रीकृष्ण औटे जनार्दन शेळके शहाजी मोरे दलित महासंघाचे युनुस कोल्हापुरे रॉनी आवळे सुवासे कुमार कांबळे अशपाक शिकलगार सुनील नलवडे ताजबी शिकलगार संदीप वाघमारे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन पाठिंबा दिला यावेळी माजी सरपंच जयसिंग नावडकर म्हणाले सामाजिक कार्यकर्ते अख्तर पिरजादे यांनी केलेल्या मागण्या अगदी योग्य आहेत या पुलावरून ऊस वाहतूक अवजड वाहतूक होणार नाही अनेक अपघात होणार आहेत यासह इतर सर्व मागण्यांचा विचार शासनाने करावा उपस्थित सर्वांनी यावेळी पाठिंबा दिला अख्तर पिरसादे म्हणाले रेल्वे संबंधी बावीस मागण्या व इतर मागण्या घेऊन मी आंदोलनाला बसलो आहे आज सतरावा दिवस आहे अजून महिना लागला तरी चालेल सर्व मागण्या मान्य होईपर्यंत माझा लढा सुरूच राहील संबंधित लोकप्रतिनिधी यांनी याकडे लक्ष देऊन मागण्या पूर्ण होण्याकरता प्रयत्न करावेत अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल असेही पिरसादे म्हणाले गेल्या तीन जुलैपासून बिनमदत थें आंदोलन सुरू केलेलं आहे आज एकोणीस तारीख आहे आजचा सतरावा दिवस आहे माझं आंदोलन सुरूच आहे अजून महिना लागला तरी चालेल मी डगमगणार नाही माझ्या ज्या बावीस मागण्या म्हणजे रेल्वे प्रशासनाकडे मांडलेल्या आहेत त्या सर्व पूर्ण झाल्याशिवाय मी मागं हटणार नाही कोणी स्टेशनजवळ रेल्वे गेट क्रमांक जे एकशे बारा आहे ते बंद करून त्याऐवजी पूल आणि उड्ढाणपूर ती करण्याची भूमिका रेल्वे प्रशासनाने घेतलेली आहे त्या अनुषंगानं आमच्याकडं जी कामं चालू आहेत ती चुकीच्या पद्धतीनं काम कामं चालू आहेत कारण हे पूल ज्या भुयारीपुरातून फोर व्हीलर जाणार नाही त्याचं डिझाईन चुकीचं आहे त्याची जागा चुकीची आहे ती आमच्या माथी मारण्याचं काम एम आर आय डी सी रेल्वे प्रशासन संबंधित विभागाने केलेलं आहे त्याचबरोबर इथं उड्डाणपुलाचे जे, जे काम चालू आहे ते उड्डाणपुलाची रचना जर बघितली तर या उड्डाणपुलावरून कोणतंही अवजड वाहन जाणार नाही जे कारखाने ऑक्टोबर महिन्यात चालू होतात आणि मार्च एप्रिलपर्यंत चालतात ऊसाचे ऊस वाहतूक या उड्डाणपुलावरून अजिबात होणार नाहीत अनेक अपघात होणार आहेत अनेक अपघात होऊन माणसून मृत्युमुखी पडणार आहेत आणि जवळपास आठवड्याला पंधरा ते वीस माणसांचा मृत्यू या उड्डाणपुलामुळं होणार आहे फार मोठा धोका त्या भुयारी पुलाचा उड्डाण पुलाचा आम्हाला जाणवतो आहे त्याची बात आम्ही जिल्हाधिकारी अशोक काकडे साहेबांच्याकडं मागितलेली आहे त्यासाठी सव्वीस जून रोजी शाहू जयंतीदिनी मी एक दिवसाचं लाक्षणिक प्रशन पण केलेलं होतं आणि आज माझा आज सतरावा दिवस आहे हे आंदोलन माझा चालू आहे अनेक लोक इथं भेटतात जनतेचा भरपूर प्रतिसाद मला मिळत आहे सर्वसामान्य नागरिकांना त्रास होणार आहे भुयारी पुलातून आमच्या माता भगिनी असतील किंवा शाळेतल्या विद्यार्थिनी असतील त्यांना सुरक्षिततापणे पलीकडे जाणं हे मला धोक्याचं वाटतं आहे कारण भुयारी पूल जवळजवळ पाचशे मीटरचा अर्धा किलोमीटरचा भुयारी पूल त्यांनी केलेला आहे जो या भुयारी पुलातून वर्ग जाणार नाही तो भुयारी पूल आम्हाला नको आहे ही जागा चुकीची जा आहे आणि महिलांना तो तो जाण्यासाठी फार मोठा जो धोका आहे हे सर्व बाबी आम्ही रेल्वे प्रशासनाकडे मांडलेली आहेत त्याबरोबर रेल्वेच्या ज्या मागण्या आहेत मग तर कोयना एक्सप्रेसचे जी रचना आहे ती चुकीची आहे त्याचबरोबर अनेक मागण्या प्रीमियम तात्काळ पद्धत रद्द करावी अशा अनेक मागण्या आम्ही घेतलेल्या आहेत प्रामुख्यानं जी आमची पुलाची भुयारी पुलाची मागणी या ठिकाणी त्यांनी लक्षात घ्यावी त्या अनुषंगानं तहसील कार्यालयामध्ये दे प्राप्त अधिकारी रंजन भोसले साहेबांनी प्रभाव मिटिंग आयोजित केली होती रेल्वेचे अधिकारी होते एम आर आय डी सीचे अधिकारी होते त्याचबरोबर पी डब्ल्यू डी पण अधिकारी होते आम्ही त्यांच्या मागण्या आमच्या ज्या आहेत त्यांना सांगितलेल्या आहेत त्या लवकरात लवकर मार्गस्थ व्हाव्यात पूर्ण व्हाव्यात अशी मी या प्रसंगी आपल्या सर्वांनाच विनंती करतो आणि नाही जर लवकर मागण्या मान्य झाल्या तरी आमचं आमदन जे आहे ते मृत्यू स्वरूपात थोडी भविष्यामध्ये होईल याची पण दखल रेल्वे प्रशासनाने घ्यावी धन्यवाद क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका